अ, मालिकेमध्ये एक खलनायिका नाहीये, एक तर ह्या तर मेन आहेतच, पण आणखी दोन आहेत. तर माझ्या मला या सगळ्याचा सामना करायचा आहे नक्की. दोन्ही गोष्टी बांधून ठेवण्यासाठी ना आपल्यामध्ये प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा आहे आणि निस्वार्थपणा जो तो जर तुमच्यात असेल ना तर मला असं वाटतं प्रेम आणि मैत्री यांना तुम्ही कम्पेअर करायची गरजच नाही. सगळे तुझी माझी जमली जोडी, पण आता ही जोडी कशा प्रकारे जमतेय आणि कोणाची जमतेय हे सगळं सईचं कॅरेक्टर.
आणि कोणाची?
आणि या सगळं चालू असताना, हे सगळं तिच्या लाईफमध्ये घडत असताना तिच्या लाईफमध्ये एक तिचा मित्र, ती जेव्हा मुलगा मित्र येतो तेव्हा तिची लाईफ कशी बदलत जाते हे सगळं आपल्याला सिरियलमध्ये बघायला मिळणारच आहे. कारण ती
नमस्कार, सन मराठीवर tujhi majhi jamali jodi malika प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे आणि आपल्यासोबत आहे अभिनेत्री अस्मिता. हॅलो.
हॅलो, नमस्कार.
याआधी तू प्रेक्षकांना डिंपल म्हणून भेटीला आली होती आणि आता सई.
हां,
डिंपल आणि सईमध्ये नेमकं काय साम्य आहे?
अ, खरं तर आता डिंपल कशी होती हे मी आत्ता सांगायची काहीच गरज नाही, प्रेक्षकांनी पाहिलेलंच आहे. पण सई कशी आहे अ, हे मी नक्कीच सांगेल, कारण सई आता जस्ट चालूच झाली आहे, सिरियल ऑन एअर आली आहे. तर सई ही मिडल क्लासमधली फॅमिलीतली मुलगी आणि तिच्यावर खूप जबाबदाऱ्या आहेत. अ, ती स्वतः काम करते, म्हणजे टीचरसुद्धा आहे आणि तिच्या आईची, तिच्या भावाची जबाबदारी तिच्यावर आहे आणि प्लस तिच्यावर कर्ज आहे. तर हे कर्ज आता तिला सगळं सोडवायचं आहे आणि एक स्वतःचं अस्तित्व असं निर्माण करायचं आहे. तसं हे सगळं सईचं कॅरेक्टर आणि या सगळं चालू असताना, हे सगळं तिच्या लाईफमध्ये घडत असताना तिच्या लाईफमध्ये एक तिचा मित्र येतो आणि तो मित्र पुढे जाऊन तिला कशा प्रकारे मदत करतो आणि पुढे जाऊन त्यांचं काय होतं हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल.
आता मालिकेत लग्नाचा ट्रॅक होणार तर सईचं लग्न होणार की नाही, म्हणजे काय नेमकं
अ, आता खरं तर नावातच सगळे तुझी माझी जमली जोडी, पण आता ही जोडी कशा प्रकारे जमतेय आणि कोणाची जमतेय हे बघायला त्यासाठी तुम्हाला सिरियलच बघावी लागेल.
आणि कोणाची? तू म्हणा, तू म्हणालीस असं यात मैत्रीचं नातं आहे आणि कुठेतरी ते प्रेमाकडे.
हं.
तू मैत्री आणि प्रेम या दोन्ही नात्यांना ॲज अ पर्सनल आयुष्य आणि ॲज अ सिरियल कसं बघतेस?
हं. अ, जेव्हा सई म्हणून मी बघते का सईच्या आयुष्यामध्ये कुठलाच अ, मित्रमैत्रिणी तिच्या लाईफमध्ये आहेत सईच्या, पण ते मोजकेच आहेत. पण तिच्या लाईफमध्ये जेव्हा मुलगा मित्र येतो तेव्हा तिची लाईफ कशी बदलत जाते हे सगळं आपल्याला सिरियलमध्ये बघायला मिळणारच आहे. कारण ती अ, फक्त तिच्या कामावर फोकस आहे, तिच्या फॅमिलीपुरतं ती मर्यादित आहे. पण त्यानंतर मित्राला तिच्या लाईफमध्ये आल्यावर ती कशी चेंज होत जाते हे सगळं बघायला मिळेल. आणि अस्मिता म्हणून बघायला गेलं जर मी मैत्री आणि प्रेम, तर मला असं वाटतं की ह्या दोन्ही गोष्टी बांधून ठेवण्यासाठी ना आपल्यामध्ये प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा आहे आणि निस्वार्थपणा जो तो जर तुमच्यात असेल ना तर मला असं वाटतं प्रेम आणि मैत्री यांना तुम्ही कम्पेअर करायची गरजच नाही पडणार, तुम्ही व्यवस्थितपणे ते सांभाळू शकता.
आणि या मालिकेत तुमच्या दोघांच्या मध्ये खलनायिका सुद्धा आहे, स्नेहलता मॅडम.
ॲक्च्युली आमच्या अ, मालिकेमध्ये एक खलनायिका नाही आहे, एक तर ह्या तर मेन आहेतच, पण आणखी दोन आहेत. तर माझ्या मामाची मुलगी जी दाखवली आहे अंजली म्हणून, ती एक आहे. आणि दुसरी माझी मामी आणि तिसऱ्या या, म्हणजे तिघी पण आहेत. म्हणजे जे ते ज्याच्या ज्याच्या त्याच्या जागेवर एकदम परफेक्ट आहेत. प्रत्येकाचा स्वार्थ असतो, त्यांचा स्वार्थ वेगळा आहे की त्यांना त्यांच्या मुलाला चांगली मुलगी भेटावी म्हणून प्रयत्न आहेत. माझ्या मामीचे यासाठी प्रयत्न की माझ्या मुलीचं श्रीमंत घरात लग्न व्हावं आणि मामीच्या मुलीचे प्रयत्न की मी त्याच मुलाशी लग्न करावं. सो आता पुढे कळेल.
सई या सगळ्याचा सामना आता करणार आहे.
हा, आता मला या सगळ्याचा सामना करायचा आहे नक्कीच.
नक्कीच. प्रेक्षकांना काय सांगशील? न दोन हजार चोवीस येते, नवी मालिका, नवं वर्ष आता सुरुवात होती, प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, खरं तर आता नवीन वर्षाच्या आधीच आमची मालिका चालू झाली आहे तुझी माझी जमली जोडी. पण नवीन वर्षामध्ये सईचं लग्न होतंय नाही होतंय, तिची मैत्री कशी फुलते कशी नाही, हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल आणि खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. खरं तर मला असं वाटतंय ना, तुम्हाला खूप घाईत घाईत बघायची गरज नाही. मस्त जेवण वगैरे करून तुम्ही रात्री ना झोपायच्या आधी साडे दहा वाजता सिरियल बघू शकता. त्यावर तुम्हाला कळेल नवीन वर्षामध्ये तुम्हाला काहीतरी छान असं क्रिस्पी काहीतरी बघायला मिळणार आहे मैत्रीच्या बाबतीत.
नक्कीच.